ये ये थांबू नको तिकडं. तिला वाटतं व्हिडिओ स्टार्ट करावा आणि मी लगेच चहा घेऊन यावा असं वाटतंय. थांब.
तसं काही नव्हतं, मी पहिल्यांदा आलते, मी पहिल्यांदा चालते.
मग तुला ये ये दोन वेळेस बोललो ना मी तुला.
तुम्ही म्हणले थांब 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 मला व्हिडिओ घ्यायचा, रिटर्न ये.
आज खूप लेट झालेला आहे मित्रांनो, जवळपास साडेनऊ वाजले. एक तर आज लेट उठलो, त्या चिवला शाळेला सुट्टी होती, चिव पण इथे नव्हती ना आज, चिव गेलेली तिकडे मावशीच्या घरी. आणि आज आम्हाला उठायला पण खूप लेट झाला होता. सकाळ सकाळ पप्पा थोडे बाहेर गेले, त्यामुळे बसलोय दुकानामध्ये. आणि इकडे बघा अनुष्का घेऊन आलेली आहे चहा. आणला चहा?
हा हे
कालचा मूड फ्रेश झाला? आ
काय नंतर जाताय मी.
<laughs> झाला ना हॅप्पी? पण जाऊ दे, तेच महत्वाचं आहे. तर या पहिली गोष्ट मित्रांनो चहा घेतो, कारण कसं व्हिडिओ घेण्याच्या नादामध्ये चहा आमचा पूर्ण गारून जातो, त्यासाठी आधी चहा घेतो मी. काहीतरी खाली घेईन त्यासोबत,
कोणता घ्यायचा?
तोस वगैरे आण ना.
नाही तोच मला नाही खावा,
बिस्किट नको, बिस्किट नेले तोंड घाण पडते.
खावा काय खायचं ते मला नाही खायचं.
तुला खायचं का? हां नाही, मग मला खाणं होत नाही, जाऊ द्या,
बिस्किट खावा छोटासा.
फोडायला नाही परवडत.
जाऊ दे जा, काय खायचं ते खावा.
चला, तुला जमणारच नाही, नवरा असं काहीतरी करत बसला असेल जसं काही तर वरी. मी तरी म्हणलं आवाज कोणाचा यायला लागलाय, कोणाचा यायला लागलाय.
हो का, येऊ नाही का?
थोडं एकांतात येऊन बसलो मित्रांनो मी इकडे वरती. तर हे बघा माहिले की लगेच दोघं जण.
ह्याची ड्युटी कोण घेणार होतं? ह्याची ड्युटी कोण घेणार होतं? ही किती वेळ झाला आरडायला लागला मला स्वयंपाक करायचा, त्यामुळे मी म्हणले
काय यार तुम्ही हे असं असतं का रे कुठं?
कसं.
गेली ती चटाई उडून. एवढं वारं चालू आहे मित्रांनो आमच्याकडे, खूप म्हणजे खूप भयानक असं वारं चालू आहे. आणि खूप दिवसानंतर आज वरती आम्ही इकडे आलेलो आहे बघा.
हो माय हो,
काय येतच नाही आपण इकडे वरी. त्या ती चटाई उचल, ती चटाई टाक इकडे आता.
कोणी पाडली चटाई?
थांबा मित्रांनो, चटाई टाकून देतो पहिलं. काल दिवसभर आमच्याकडे पाऊस होता मित्रांनो, पूर्ण दिवस पाऊस, एवढा बेजार केला ना आम्हाला, लय म्हणजे लय. आणि आज सकाळपासून बघा नुसतं वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि नुसतं वारं चालू आहे बघा, आणि सारखं वारं कंटिन्यू.
चिक्की चिक्की गाडी अगिन गाडी, कसं भारी वाटाले वारा सुटले.
मी तरी म्हटलं, मी तर ब- निवांत झोपलो होतो, मला आवाज आला कोणतरी आल्यासारखं, म्हणून मी तिकडे बघायला आलो. आणि शंभर टक्के तूच आहे हे मला माहितच होतं अगोदर.
मग याला घेऊन बसायचं ना, मग खेळत आहे ना इथं बाहेर. मस्त
अनुष्का खाली बसली होती, तिचा स्वयंपाक वगैरे चालू होता. म्हटलं काय आणायची नाही ह्याला, बसलो होतो हे खेळत बसलो होतो तिच्यापाशी, तरी पण आलीच घेऊन. तर खपणारच नाही ना नवरा, नवरा एकटा बसलेला, लय अवघड असतं आहे का नाही?
नसतंय का, नसतंय खपत.
हा खपत नसतंय.
चला
तर जाऊ द्या, चला आपण आपल्या मेन मुद्द्यावर येऊया. हो यायचं ना आज मेन मुद्द्यावर, यावाच लागणार आहे. कारण की मित्रांनो कसं झालं माहिती आहे का, त्या दिवशी आम्ही एक नवीन व्यवसाय चालू करणार असा एक व्हिडिओ बनवला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं मित्रांनो आम्ही नवीन व्यवसाय चालू करतोय, कुठला करावा काय करावा कमेंट्समध्ये सांगा, हे ते भरपूर असं बोललो.
धर हा बिस्किट जा.
पण त्याच्यामध्ये मित्रांनो कुठली तरी एक लेडीज आहे बघा, त्या लेडीजने एक कमेंट्स केली, दादा तू दरवेळेस सांगतो सांगतो बोलतो, व्हिडिओच्या शेवटला सांगतो बोलतो, पण सांगितलंच नाही, दुसरा व्हिडिओ बनवून सांगतो असा बोलला. पण काय झालं होतं माहिती आहे का ताई, त्याच्या मागे काहीतरी कारण होतं.
म्हणजे आम्हाला सगळ्यांकडनं पण ऐकायचं होतं नेमकं.
आधी म्हणजे आमचा तर विचार चालूच होता हे करायचं ते करायचं आहे ना, आमचा तर विचार चालू होता हे हा बिझनेस करायचा तो करायचा, आमचा विचार कंटिन्यू चालू होता. पण सगळ्यांकडनं पण आम्हाला ऐकायचं होतं नेमकं काय डिसिजन घेताय आमचं आणि समोरच्यांचं जे जे आम्हाला सांगताय ना कमेंट्समध्ये त्यांचं आणि आमचं जुळतंय का हे आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही त्या दिवशी.
म्हणजे कसं तुमच्या सपोर्टमुळंच आम्हाला पण एवढं सगळं करता येईल, त्यामुळे आम्ही तुमच्याकडनं पण विचारून घेतलं काय करावा कसं करावा. तर बऱ्याच जणांचं
कारण की आम्ही हा बिझनेस ऑनलाईन करतोय, त्यामुळे तुमचा बी सपोर्ट हवा याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांचा, त्यामुळे म्हटलं चला तुम्हालाच विचारावा. तर त्याच्यामध्ये भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या मित्रांनो, खूप जणांनी सांगितलं बरं का अनुष्का खूप दिसायला छान आहे, मग तुम्ही पार्लर चालू करा, पार्लर खूप चालेल असं तसं.
म्हणजे हां
पण विशेष काय माहिती आहे का, आम्ही राहतो खेडेगावामध्ये, आमचं एक खेडेगाव आहे बघा, तिथं पार्लर आहे एक दोनच आमच्या गावामध्ये, पण ते पण काही चालत नाहीये. कारण खेडेगावाचं कसं असतं, खेडेगावात एवढं चालत नाही पार्लरचा विषय जर म्हटलं तर, तो फक्त सिटीमध्येच चालतो.
असं कसं सणावाराला त्याला गिऱ्हाईक राहतं आणि लग्न सराईमध्ये हां.
हा एनी टाइम काही नसतं.
आणि मी नवीन नवीन आहे त्यामुळं मग मी म्हणलं सध्याला तर नको पार्लर, कसंही लहान बाळ आहे आणि पार्लरचं काही होऊ शकणार नाही माझ्याकडनं. पहिलाच माझ्यासाठी तो विषय एकदम किचकट वाटत होता, त्यामुळं मी विषय दिला सोडून. पण तरी पण माझं चालू होतं की हे म्हणत होते कर, त्यामुळं करणार होते मी ते पण. पण सगळेजण घरचे सांगायले आणि बाहेरचे पण सांगायले, त्यामुळं आम्ही ठरवलंय.
किती जरी आपण विचार केला ना तरी पण आपल्या फॅमिलीचा आपल्याला ऐकावंच लागणार आहे बघा अनुष्का, आपल्याला जसं म्हणले तसं करावंच लागणार आहे काहीतरी.
हा ना, मग तेच म्हणते ना, सगळे हा सगळेजणाचं बी ठरलं होतं आणि तुमच्याकडनं पण सगळ्यांकडनं आम्ही विचार करून घेतला आणि मग पुन्हा त्याला आमच्या दोघांचं पण मन त्याच गोष्टीसाठी म्हणजे हे झालं.
बरोबर आहे, ते तर चालत राहतंय.
हम्म.
आणि कसं माहिती आहे का, कमेंट्समध्ये तुम्हाला काय सगळ्यांनी कमेंट्स काय काय केल्या आणि कुठला कुठला बिझनेस करायला पाहिजे आम्हाला ते तुम्हाला अगोदर मी सांगतो बरं का, आणि त्याच्यानंतर आपण जो बिझनेस करणार ना ते पण मी तुम्हाला सांगतो. पहिलं तर हा विषय झाला बरं का ब्युटी पार्लरचा, आणि दुसरा एक असा बिझनेस होता की बाबा आता अनुष्का शिलाई मशीन वगैरे चालवते, त्याच्यानंतर शिलाई मशीन ब्लाऊज वगैरे शिवते किंवा ड्रेस वगैरे शिवते, तर हा कसं माहिती आहे का हा रेग्युलर गावातल्या गावात चालणार आहे, पण ते तर आपल्याला कुठलंही काम करता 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 येणारच आहे, ते का बंद पडणार नाही आहे.
आता
जर कुठलं काम नसलं आपण हे पण करू शकतो. हा एक होता. आणि सगळ्यात जास्त लेडीज ज्या होत्या का त्यांच्या कमेंट्स अशा होत्या की दादा तुम्ही लेडीज वेअर चालू करा, त्याच्यामध्ये साड्या असो ड्रेस असो किंवा अजून भरपूर काही गोष्टी अशा असो तुम्ही ते चालू करा, असं लेडीज बोलत होत्या. आणि जे मुलं सगळ्यात जास्त बोलत होते की दादा तू जेंट्स वेअर चालू कर, कारण कसं आता मुलं त्यांच्या ज्या गोष्टी त्यांना हव्यात तेच सांगणार ना, आणि लेडीजला ज्या गोष्टी हव्या असतात तेच सांगणार, असं भरपूर जण बोलतात.
हेले हेले बिस्कुट
आणि हे दोन्ही बिझनेस मित्रांनो ऑनलाईन करण्यासारखेच आहेत. आणि भरपूर जणांना असा प्रश्न पण पडला होता की मित्रांनो आम्ही कपड्याचं दुकानच टाकणार आहे, कपड्याचं दुकानच टाकणार आहे, कपड्याचं दुकानच टाकणार आहे, असे भरपूर जण बोलत होते. तर मित्रांनो त्यांचं पण बरोबर आहे बरं का, त्यांचं काही चुकत नाहीये. आम्ही कपड्याचं दुकान टाकणार आहे, पण कपड्याच्या विषयामध्ये काय केलेलं माहिती आहे का, आम्ही जेंट्सचा विषय थोडा बाजूला ठेवलेला आहे मित्रांनो बरं का. मेन कारण हे आम्ही जेंट्सचा विषय बाजूला ठेवून दिलेला आहे, कारण की काय माहिती आहे का थोडं जेंट्स सगळ्या जणांनी दुकान टाकले जेंट्सच्या, सगळेजण तेच काम करतायत.
हम्म.
मग कसं आपण पण करणं योग्य वाटत नाही, आपण त्याच्यापेक्षा थोडं वेगळं करूया. कारण की कसं सोशल मीडियावर जेंट्सचे भरपूर सारे असे रील स्टार असो, यूट्यूब स्टार असो, ह्यांनी सगळ्यांनी कपड्याचे दुकान चालू केलेले आहेत. पण असे भरपूर सारे कमी आहेत की त्यांनी लेडीज वेअर चालू केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पण आम्ही आहेत मित्रांनो. तर आमचा नवीन बिझनेस हा लेडीज वेअरच असणार आहे. त्याच्यामध्ये साड्या असो किंवा लहान लहान मुलींचे ड्रेस वगैरे असो किंवा <clears throat> साड्या, त्याच्यानंतर टॉप वगैरे भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत.
भरपूर सारं म्हणजे सगळं आणायचं, छोट्या ह्याच्यातूनच सुरुवात करायची आम्हाला.
मला माहीत नाही, हळूहळू माहीत होईल आता.
फक्त कसं माहिती का, सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा.
फक्त मित्रांनो तुमचा सपोर्ट पाहिजे या गोष्टीसाठी आम्हाला बरं का.
हा,
कारण की कसं माहिती आहे का, आतापर्यंत तुम्ही सपोर्ट केलेला आहे ह्या गोष्टीला आम्हाला सोशल मीडियावर, इथून पुढे पण तुमचा कायम सपोर्ट असावा असं आम्हाला वाटतंय खरंच मनातून.
आम्ही ऑनलाईन पण चालू आणि जास्त दिवस नाही आम्ही बिझनेस चालू करायला, ह्या म्हणजे कसं महिन्यामध्येच चालू करणार आहोत बिझनेस, कारण की आता आम्ही जाणार
एक पंधरा दिवसामध्ये तयारी करतोय बघा मित्रांनो आम्ही ह्या गोष्टीची, पंधरा ते वीस दिवस सरासरी ह्या गोष्टी आम्ही तयारी करतोय. लवकरच हा बिझनेस आमचा चालू होणार आहे. इथून पुढं, इथून मागे जसं सपोर्ट केला इथून पुढं पण नक्की करत राहावा. आणि आमचा नवीन बिझनेस साडी अस साडी किंवा लहान मुलींचे ड्रेस असो, टॉप असो, जीन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे भेटणार आहेत.
सगळ्या गोष्टी आम्ही आणणार होतो.
आणि ह्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन पण भेटणारच आहेत आणि गावामध्ये पण शॉप चालू करायचं आहे इथे पण तुम्हाला भेटणार आहे.
हम्म.
सध्या आम्ही दुकान टाकण्यासाठी गाळा तर बघतोय, समजा दुकान बघतोय कुठं जागा अवेलेबल आहे नाही, ह्या गोष्टीची तयारी करतोय सध्या आम्ही. सगळ्या गोष्टी बघू हळूहळू काय होणार काय नाही. असं मन भरून आल्यासारखं झालंय ना, काय काय बोलावं काय काय नाही असं झालंय बघा. मनामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत माझ्या, त्या तुमच्या सगळ्यांसमोर मांडायच्यात आम्हाला.
कसं हळूहळू म्हणजे कसं सुरुवातीला आमचं सगळे जण कसे म्हणले होते, काही जण म्हणले होते तुम्ही सुरुवात करा, सुरुवात केल्यानंतर ना सगळ्यांना सांगा. पण तसं नव्हतं करायचं आम्हाला, सुरुवात केल्यानंतर ना नव्हतं सांगायचं, सुरुवातीच्या आधी सांगायचं, कारण की सगळ्यांना कळायला पाहिजे.
आपण कुठली गोष्ट करतोय हे सगळ्यांना माहिती पाहिजे ना, त्यामुळे सांगणं पण गरजेचं आहे.
हम्म. हा
आणि नवीन बिझनेस चालू करतो हा व्हिडिओ तुम्ही अगोदरच सांगितला, मग त्याच्यामध्ये भरपूर जण बोलत होते, मग दादा सांगायचं ना तू नवीन बिझनेस काय करतोय हे तरी सांगायचं ना आम्हाला.
नेम सांगितलं आपण जे काय करणार आहोत ते मेन सांगितलं तुम्हाला आम्ही. पण कसं माहिती का, चांगलं चलावं सगळं एवढं असं.
हा नाही होईल, सगळं चांगलं होईल, मनामध्ये आत्मविश्वास पण आहे आणि तुमचा पण सपोर्ट आहे, तर नक्कीच चांगलं होईल मित्रांनो आमचं पण.
हा
तर बघू, हा आता नवीन बिझनेस आहे, लवकरात लवकर याची पूर्ण तयारी करून तुमच्यापर्यंत तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे लवकरात लवकर. फक्त मित्रांनो सपोर्ट असू द्या आणि तुमचा आशीर्वाद कायम असू द्या आमच्यासोबत. जे आमच्या मनात होतं ते आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय काय आमच्या मनामध्ये. फक्त मला एका गोष्टीची अपेक्षा तुमच्याकडून, मला एक कमेंट्स करून सांगा की तुमच्या पण मनामध्ये काय हे पण आम्हाला कळू द्या. तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार आहात की नाही करणार आहे, तुम्ही आमच्यासोबत आहात की नाही आहात, हे पण मित्रांनो नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तुमच्या कमेंट्सची नक्की म्हणजे नक्की खरं सांगतो मनातून वाट पाहतोय मी. तुमचे पण विचार काय आहेत आमच्याबद्दल हे आम्हाला कळू द्या, नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
तसं पण म्हणायला गेलं तर सगळ्यांचं कसं आपल्यावर हेच आहे, सगळेजण आपल्याला साथ देणारच आहेत ह्या गोष्टीसाठी. तर एकदम भारी वाटेल आम्हाला सगळ्यांनी साथ दिली तर.
चला तर बघूया कोण कोण कमेंट्स करतंय, लवकर लवकर कमेंट्स करून सांगा.